क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
Ratnagiri M I D C येथील आरजू टेक्सोल company plot number P सत्याऐंशी मिरजोळे येथील प्रथम दर्शनी चार जणांनी अनेकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याचा केल्याचं उघड झालंय. या प्रकरणी रत्नागिरी ग्रामीण पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रत्नागिरी येथील आरजू टेक्सोल कंपनी अनेकांची खोटे आश्वासन देऊन फसवणूक केली. या प्रकरणी ग्रामीण पोलीस स्थानकामध्ये संशयित आरोपींविरुद्ध भारतीय दंडक विधान कायदा कलम चारशे सहा, चारशे वीस, चौतीस सह महाराष्ट्र ठेवीदारांच्या संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचं कलम तीन आणि चार प्रमाणे गुरुवारी संशयित आरोपी गावखडीचे प्रसाद फडके, संजय विश्वनाथ सावंत, संजय गोविंद केळकर आणि अनी उर्फ अमर महादेव जाधव यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद साखरपा येथील राजेश प्रभाकर पत्याणे यांनी दिली असून ही कंपनी जून दोन हजार एकवीस मध्ये स्थापन झाली आहे. त्यामध्ये पंचवीस हजारांपासून चाळीस लाखांपर्यंत वेगवेगळ्या डिपॉझिटच्या स्कीम तयार करून कंपनीनं खोटं आश्वासन देऊन अनेकांची फसवणूक केल्याचं उघड झालंय. या कंपनी विरोधात फिर्याद दाखल होताच रत्नागिरी पोलिसांनी तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. अनेक साक्षीदार तपासण्यात येणार आहेत. गुंतवणूकदारांची यादी सुद्धा पोलिसांना प्राप्त झाली आहे. या सर्व घोटाळ्याचा तपास आता आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला असून फसवणूक झालेल्या लोकांचे जबाब घेत आहेत. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी अधिकची माहिती दिली.
रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आरजू टेक्सोल नावाच्या कंपनीच्या विरुद्ध फसवणूक केल्याबद्दलची एक तक्रार दाखल झाली आहे. त्याच्यामध्ये भारतीय दंडविधानच्या फसवणुकीसंदर्भातले सर्व कलमं, त्याचबरोबर ठेवीदारांच्या हिताचे रक्षण करण्यासंदर्भातला जो कायदा आहे त्याचे सेक्शनसुद्धा लावण्यात आलेले आहेत. यातील जी फिर्याद आहे त्याच्या अनुषंगाने इतर साक्षीदारांकडे विचारपूस चालू आहे. त्या जी कंपनी आहे त्याच्या डायरेक्टरच्या संदर्भातली माहिती घेऊन त्यांचे बँक अकाउंट आणि त्याची माहिती घेण्याचं पण काम चालू आहे आणि गुन्ह्याचा तपास चालू आहे.
एकूण किती जणांवर गुन्हा दाखल आहे काय?
यामध्ये एकूण चार जणांविरुद्ध गुन्हा सध्या दाखल आहे आणि त्याच्यामध्ये अधिक तपास चालू आहे.
कशा पद्धतीची ही फसवणूक होती?
या सर्व प्रकारानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी नागरिकांना एक आवाहन केलं आहे.
या गुन्ह्याचा तपास जिल्ह्याची आर्थिक गुन्हे शाखा करत आहे. त्या अनुषंगाने सर्व पंचनामे करण्याचं काम चालू आहे. साक्षीदारांच्याकडे टिपणंसुद्धा नोंदवण्याचं काम सुरू आहे.
जे आम्ही आमच्याकडे यादी प्राप्त झालेली आहे त्याच्यामध्ये आठशेहून अधिक गुंतवणूकदारांनी गुंतवणूक केल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. तर सर्व लोकांच्याकडे विचारपूस केली जाणार आहे. मी आपल्या मार्फतीनं लोकांना आवाहन करू इच्छितो की आर्थिक गुन्हे शाखेकडनं आपल्याला जेव्हा कळवण्यात येईल त्याच वेळेस आपण आपलं साक्ष नोंदवण्यासाठी इथे यायचं आहे. कारण ही सर्व तपासाची प्रक्रिया पूर्ण करत असताना अनावश्यक कोणाचा वेळ जाणार नाही, कोणाला वाट पाहावी लागणार नाही याची काळजी आम्ही घेत आहोत. सर्वांची तपास टिपणं घेणार आहोत, सर्वांची माहिती रेकॉर्ड केली जाणार आहे. त्यामुळे कुणीही त्याच्याबद्दल त्याच्या मनामध्ये कुठली शंका ठेवू नये. सर्वांच्या जबाबदारीने आपण त्याच्यामध्ये तपास करणार आहोत. त्याच्यामध्ये एक वेगळी टीम आम्ही तयार केलेली आहे. आरोपींचाही तपास घेण्याचं काम चालू आहे.
तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तत्काळ तपासाला सुरुवात केल्यामुळे आपला घामाचा पैसा परत मिळेल असा विश्वास गुंतवणूकदारांना लागून राहिला आहे. प्रहार डिजिटलसाठी प्रशांत हर्चेकर, रत्नागिरी.